नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजच्या ताईंचा अनुभव अतिशय सुंदर असा अनुभव आहे. खूप भयानक अनुभव म्हणता येईल, कारण अशी परिस्थिती एखाद्यावरच येते. म्हणजे घरात आपल्याला माहिती आहे की आपल्यासोबत काहीतरी नजरदोष झालेला आहे, काहीतरी वाईट शक्ती आहे आणि त्यामुळेच म्हणजे आपल्यावर कोणीतरी काहीतरी करत आहे आणि ती व्यक्ती पण माहिती आहे आपल्याला. अशी पूर्ण परिस्थिती असताना देखील आपण पूर्ण स्वामींच्या सेवेवर निष्ठा ठेवतो आणि त्याच्यानंतर आपल्याला अनुभव येतो तेव्हा एक इतकं म्हणजे मनाला समाधान आणि इतकं छान वाटतं ना की खरंच स्वामी आहेत याची प्रचिती आपल्याला येऊन जाते. आणि ती जी वाईट शक्ती असते त्या जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो तेव्हा त्या वाईट शक्तीला इतका त्रास होत असतो, इतका त्रास होत असतो किंवा जी कोणी आपल्यावरती काहीतरी वाईट होण्याचं म्हणा किंवा ज्यांची नजर वाईट असते अशी कोणती व्यक्ती जर आपल्यावर काही करत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा खूप त्रास व्हायला म्हणजे सुरुवात होते. तर असाच एक एका ताईंचा हा अनुभव आहे, अतिशय सुंदर असा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की खरंच ह्या शक्ती असतात का किंवा अशा पण गोष्टी असतात का. तर चला मग आपण स्वा ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी स्वामींची खूप मनापासून सेवा करते, जसं की गुरुचरित्राचं पारायण झालं, नवनाथ पारायण झालं, स्वामींचे अकरा गुरुवार झाले आणि नित्यसेवा तर माझी रोज चालूच असते. जसं स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय, अकरा माळी जप, तारक मंत्र अशी सेवा तर रोज चालूच असते. पण मी संकल्पयुक्त सुद्धा खूप सेवा केल्या आहेत आणि त्या फक्त एका गोष्टीसाठी की माझं आणि माझ्या पतीचं खूप चांगलं जमावं किंवा आमचा संसाराला कोणाची नजर लाग लागू नये किंवा आमचं नातं एकदम चांगलं राहावं, कटकटी कमी व्हाव्यात, याच्यासाठी मी खूप सेवा करायची. तर अचानक असं आमच्यामध्ये म्हणजे आमचं नातं खूप चांगलं चाललेलं होतं, खूप म्हणजे खूप, की जसं आपण म्हणतो की एका पती पत्नीचं नातं कसं सुखी संसार असायला पाहिजे अगदी तसं चाललेलं होतं. पण मध्येच असं काहीतरी वादळ आलं किंवा म्हणजे घरामध्ये असं काहीतरी झालं की आमच्या दोघांमध्ये इतकी भांडणं टोकाला जायची, इतकी भांडणं टोकाला जायची की काय करावं किंवा काय झालं काही समजत नव्हतं. पण मी असंच स्वामींची सेवा करता करता म्हणजे मी केंजळे दादांकडून तर सेवा घेतलीच होती, दादांनी मला गुरुचरित्राचे पारायण दिलेले आहेत, तर त्याच्यापैकी माझे चार पारायणही झालेले आहेत. तर त्या ताई सांगतात की मी आणि म्हणजे ती बाई घरात म्हणजे त्यांना माहिती होतं की आमच्या घराला कोणतरी काहीतरी करत आहे म्हणून, आणि ती बाई जेव्हा घरात यायची त्याच्यानंतरच आमचे भांडणं म्हणजे आमच्या दोघांमध्ये जे काही भांडणं आहेत ते एकोपाला जायचे आणि इतकं म्हणजे कटकट व्हायची ना की नंतर ते एकरूप म्हणजे एकत्र होणंच अवघड होऊन जायचं इतकं. आणि जेव्हा ती बाई म्हणजे आमच्या घरामध्ये यायचीच नाही किंवा खूप खूप दिवस म्हणजे जवळचीच होती, जवळची असल्यामुळे घरात नेहमी चकरा राहायच्या आणि ती जेव्हा यायची नाही तेव्हा व्यवस्थित चालायचं, अगदी व्यवस्थित चालायचं. म्हणजे मनामधले जे काही संशय आहेत, मनामध्ये म्हणजे आम्ही जर एकमेकांच्या चुका केलेल्या असतील तर त्या चुकासुद्धा आम्ही म्हणजे माझं चुकलं बाबा, आता आपण इथून पुढे असं नाही करायचं, अगदी असं म्हणून ते आम्ही पुढे जायचो. पण ती बाई आली की आमच्यात भांडणं होऊन जायचे. म्हणजे असं बऱ्याचदा झालं. आणि ती व्यक्तीसुद्धा म्हणजे घरातलीच असल्यामुळे आम्हाला काहीच करता येत नव्हतं की बाबा त्या व्यक्तीला असं म्हणता येत नव्हतं की तुम्ही त्या व्यक्तीपासून लांब राहा. म्हणजे माझ्या मिस्टरांनासुद्धा त्या व्यक्तीपासून लांब राहा किंवा त्या व्यक्तीला घरातच राहू देऊ नका असं म्हणू तर नाही शकत आहे. इतकं म्हणजे की परिस्थिती अशी होती की त्याच व्यक्तीमुळं घर उद्ध्वस्त होत होतं आणि तीच व्यक्ती घरातून जाऊ पण शकत नव्हती. पण मी स्वामींना विनवणी करायची की स्वामी जे काही आहे ना तर ते लवकर बंद करा. त्याच्यानंतर त्या ताई म्हणतात की मी दाराला कोवळाही लावलेला होता, नजर लागू नये म्हणून कोवळा बांधतात बघा, तर तो कोवळा मी बांधला होता. तर ती बाई घरातून येऊन गेली की तो कोवळा इतका नासला होता, इतका नासला होता की अक्षरशः असं वाटायचं की ती खरंच इतकी निगेटिव्ह निगेटिव्ह विचार घेऊन येते की काय, निगेटिव्ह शक्ती घेऊन येते की काय, इतकं खराब तो कोवळा व्हायचा. आणि अमावस्या पौर्णिमा आली की आमच्यात इतकी भांडणं व्हायची, इतकी भांडणं व्हायची की ती अक्षरशः विकोपाला जायची. म्हणजे ते माझं, मी जर एखादी गोष्ट काही बोलली तर ते ऐकून घ्यायला सुद्धा तयार नसायचे. म्हणजे मी एखादी परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली की बाबा असं नाही असं आहे, तर ते अक्षरशः एक शब्दसुद्धा ऐकून घ्यायचे नाहीत. इतकी भांडणं विकोपाला जायची. कारण मला त्याच्या मागचं कारणच समजत नव्हतं नेमकं काय आहे. पण त्या बाईच्या अंगामध्ये देव पण आहे. म्हणजे आपण असं म्हणतो ना की त्या बाईला अंगात येतं किंवा देवऋषी, आपण देवऋषी टाईप म्हणतो, तसं होत होतं. मग त्या बाईला आमचं व्यवस्थित चाललेलं समजायचं की काय असं मला माहिती नव्हतं. पण आमचं व्यवस्थित चाललेलं असलं की ती बाई आमच्या घरात आली म्हणून समजा, आणि ती आली की आमची कटकट वाढायची येऊन गेली की. म्हणजे कदाचित तिला समजत असेल की बाबा आता ह्यांचं चांगलं चाललेलं आहे, मग आता ते काहीतरी काडी लावायचं काम करतात किंवा काहीतरी नजर लावायचं काम करून ती जायची आणि ती निघून गेली की ह्यांच्यात भांडणं व्हायची, हे फिक्सच होतं. त्या ताईंनी इतकं ऑब्झर्वेशन केलं, म्हणजे त्या ताईंना असं वाटायचं की ही बाई आली की आमच्यात का अशी भांडणं होतात. मग ती बाई काहीतरी करण्यासाठीच येत होती की बाबा ह्यांच्या दोघांचं पटूच नाहीये किंवा जमूच नाही म्हणून. कारण त्या ताईंनी मला त्यांचं नाव नाही सांगायला सांगितलं की ती व्यक्ती कोण आहे, त्यामुळं सॉरी मी पण तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव नाही सांगू शकत. पण असं त्या ताई सांगायच्या की ते त्यांच्या घरामध्ये असं व्हायचं.
तर मी केंजळे दादांकडच्या केंजळे दादांनी जो उपाय सांगितलेला होता की बाबा घरात कसलीही जरी वाईट शक्ती असली किंवा घरात प्रसन्नता वाटावी किंवा जी कोणी बाहेरून येणारी व्यक्ती आहे ती जर नकारात्मकता घेऊन येत असेल तर आपण चौकटीच्या आतमध्ये त्या पाच जिन्स वापरायच्या, पाच गोष्टी काळ्या कपड्यात बांधून ते वरती दाराला बांधायचा हा उपाय मी केलेला होता. त्याच्यानंतर त्या ताई सांगतात की मला त्या उपायाचा इतका फायदा झाला होता, इतका फायदा म्हणजे खरं अक्षरशः खूप प्रसन्न वाटायचं आणि घरामध्ये सुद्धा खूप बदल झालेला होता. पण मी सांगते ना की ती बाई आली की त्याच्यानंतर सगळंच विस्कळीत व्हायचं. मला म्हणजे ती बाई त्यांच्यावरती चढ उतार करायची थोडक्यात. काही दिवस यांचे चांगले चालायचे, पण ती बाई आल्याच्या नंतर त्यांचे दिवस खूप वाईट जायचे की अक्षरशः एकत्र होता होता त्यांचे नाकीनऊ यायचे, इतकं विचित्रपणा. पण मला एक म्हणायचं आहे की आपणही एक स्त्री आहोत, आपण का दुसऱ्याच्या संसारामध्ये ढवळाढवळ करतोय? ती जरी पोटची पोरं असली किंवा कोणाचाही संसार हा उद्ध्वस्त करण्याला जाऊ नका. कारण म्हणजे चढ उतार करून किंवा एखाद्याचं वाईट वक्त करून किंवा नजरदोष लावून असं काय मिळणार आहे काय माहिती त्या व्यक्तीला. पण जेव्हा आपण स्वामींची सेवेत असतो, स्वामींची सेवा करतो, तेव्हा त्या सेवेपुढं असलं काहीच टिकत नाही. त्या व्यक्तीला त्या ताई सांगतात की मी जेव्हा अकरा गुरुवार करायचे तेव्हा अकरा गुरुवार करताना सुद्धा मला इतका मोठा अनुभव आला की आमच्यातल्या म्हणजे माझ्या आणि माझ्या पतीमधले जे काही भांडणं राहायचे ते पूर्ण व्यवस्थित व्हायचे. आमच्यातलं जे काही गैरसमज असायचा, म्हणजे ज्या कटकटी असायच्या त्या खूप कमी झालेल्या दिसल्या. म्हणजे खूप मोठा अनुभव आहे हा की माझ्या आणि माझ्या पतीमध्ये जे काही गैरसमज होते, ज्या काही कटकटी होत्या त्या पूर्णपणे बंद झालेल्या, म्हणजे पूर्णपणे नाहीशा झालेल्या होत्या त्या आणि अगदी व्यवस्थित आमचं चाललेलं होतं. तर त्या ताई सांगतात की जेव्हा आमचं चांगलं चाललेलं दिसायचं तेव्हा ती व्यक्ती यायची आणि काहीतरी करून जायची, म्हणजे मंत्रतंत्र वगैरे बोलून जायची. आणि असे मंत्रतंत्र बोलून गेली की ते आमच्या घराला लागायचेच, म्हणजे त्याची नजर लागायचीच. आणि ते जे काही म्हणतात ना असं मंत्रतंत्र ह्यांचं काहीतरी चांगलं व्हावंच नाही असं वाटायचं, तेव्हाच ते म्हणजे ते लागू पण व्हायचं, लगेच आमच्या घरामध्ये भांडणं व्हायला सुरुवात व्हायची. म्हणून त्या व्यक्तीपासून मी इतकं लांब राहण्याचा प्रयत्न करायचे आणि माझ्या मिस्टरांनाही सांगायचे, पण माझे मिस्टर ऐकायचेच नाहीत. शेवटी मी स्वामींची सेवेला म्हणजे स्वामींची सेवा करून सुद्धा मला हा अनुभव यायचा नाही कधी कधी. म्हणजे अगदी नवनाथ पारायण सु त्या ताई सांगतात की मी नवनाथ पारायणाला सुरुवात केली होती, कारण आम्हाला ब्राह्मणाने सांगितलं होतं की तुमच्या घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आहे त्यामुळेच असं होतंय, म्हणून मी नवनाथ पारायण केलं होतं. अक्षरशः त्या ताई सांगतात की मी जेव्हा नवनाथ पारायणाला सुरुवात केली होती आणि नवनाथ पारायणाचा माझा शेवटचा दिवस होता तेव्हा ती व्यक्ती पूर्णपणे आजारी पडली होती. जी व्यक् ज्या व्यक्तीने त्यांच्या घरावरती अशी करणी म्हणा किंवा नजरदोष म्हणा, वाईट दोष लावलेला होता. ती व्यक्ती पूर्णपणे आजारी पडली होती. म्हणजे लक्षात घ्या की आपण जर एखाद्याचं वाईट करायला निघालो तर स्वामींच्या सेवेपुढे आपण टिकत नाहीत, आपलंच वाईट होऊन बसतं. मग तसंच त्या व्यक्तीच्या बाबतीत झालं होतं. ती व्यक्ती ह्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करायची, पण ह्या ताई खूप गंभीर होत्या. त्या स्वामींचे, अ, स्वामींच्या सेवेवर, अ, निष्-, स्वामींची त्या निष्ठेने सेवा करायच्या, श्रद्धा ठेवायच्या, विश्वास ठेवायच्या. आणि जेव्हा त्यांनी नवनाथ पारायणाला सुरुवात केली आणि शेवटचा दिवस आला तेव्हा साक्षात नवनाथ महाराजांनी सुद्धा साक्षात्कार दिला आणि त्या व्यक्तीला आजारी पाडलं. मग ती त्या व्यक्तीला सुद्धा कळून चुकलं की बाबा आपण ह्या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करत होतो, ह्यांच्यावर काहीतरी मंत्रतंत्र बोलून वाईट होण्याचा प्रयत्न करत होतो, पण तरीसुद्धा त्याचा आपला म्हणजे आपल्या तंत्रमंत्राचा विद्याचा काहीच उपयोग झालेला नाही. नवनाथ पारायणापुढे कुठली शक्ती टिकत नाही. म्हणजे अ-, म्हणतात ना की जे भूतखेत सुद्धा जे असतात ते सुद्धा निघून जातात, मग हे तंत्रमंत्र वा-, बोलणारे तरी कोण आहेत तेव्हा, ते सुद्धा टिकणार नाहीत स्वामींच्या सेवेपुढे, नवनाथ पारायणापुढे. त्या ताई सांगतात की, अ, म्हणजे मला माहिती आहे की माझ्या घरात वाईट शक्ती आहे, मी करते पण, म्हणजे गुरुचरित्राचं सुद्धा पारायण केलेलं आहे, नवनाथ पारायण पण करते, पण तरीसुद्धा मला आणखीन अशी सेवा पाहिजे आहे की जेणेकरून असे चढ उतार का होतात आणि याच्या मागचं नेमकं कारण काय आहे. कदाचित त्या व्यक्तीला, अ, काहीतरी आमच्याकडून म्हणजे असा, अ, लाभ पाहिजे असतो. आता लाभ म्हणावं तर आम्ही पैसा पाणीसुद्धा पुरवतो त्या व्यक्तीला, तरीसुद्धा आणखी काय हवं हे व-, म्हणजे हवंसं असतं एखाद्याकडून. असं नाही आहे की सगळंच आम्ही कमी करतो, म्हणजे कमी पडून देतो त्या व्यक्तीला किंवा काय, असं काहीच नसताना सुद्धा ती व्यक्ती का आमच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतीये, का आमचा संसार असं उद्ध्वस्त करायला बघतीये. म्हणजे आम्ही, मी आणि माझे पती पूर्णपणे, अ, म्हणजे इतकं म्हणजे क्लोज होतो, क्लोज म्हणण्यापेक्षा इतकं आमचं पटायचं, कधीच घरामध्ये भांडणं नसायची, कटकटी नसायच्या. आणि अगदी एकाएकी असं होऊन गेलं, इतके चढ उतार येऊन गेले की आमची भांडणं अतिशय टोकाला जायची, अतिशय टोकाला जायची. स्वामींच्या पुढे मी एवढंच एवढीच प्रार्थना करायची की स्वामी जे काही आहे ना ते माझ्यासमोर दिसू द्या, मला कळू द्या की नेमकं काय होतंय आणि असं कोण करतंय, की जेणेकरून आमचा, आमच्यामध्ये, अ, वेगळेपणा येईल किंवा आम्ही वेगळे होऊ. त्या ताई सांगतात की पुढे जाऊन माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे स्वामींनी खूप छोटे मोठे मला अनुभव दिलेले आहेत, खूप काही अनुभव दिलेले आहेत, पण सगळ्यात मोठा अनुभव हा आहे की आमच्याच घरातली व्यक्ती आमच्यावरच अशी का करतीये आणि नवनाथ पारायणाने त्या व्यक्तीला आजारी पाडलं. ती पण सगळ्यात मोठा अनुभव म्हणता येईल. कारण आपण ऐकलेलं असतं की जो एखाद्याचं दुसऱ्याचं वाईट करण्याचं बघतो त्याच्यावरच वाईट परिस्थिती येते आणि देव त्याचंच वाईट करतो. तसंच त्या ताईंच्या बाबतीमध्ये झालं की त्यांच्यावरती जो कोणी करणी करायचा, जो कोणी वाईट शक्ती, जी कोणी, अ, वाईट नजर लावलेली होती, नजर दोष लावलेला होता, ती व्यक्तीच आजारी पडली होती.
तर त्या ताई सांगतात की आणखीनही माझी थोडीशी सेवा बाकी आहे, ती सेवा पूर्ण झाल्यानंतर माझी खात्री आहे की आमच्या घरामध्ये जो काही असा वाईट शक्तीचा प्रभाव असेल किंवा माझ्या आणि माझ्या पतीमध्ये जे काही भांडणं होत आहेत, कटकटी होत आहेत, त्यासुद्धा पूर्णपणे बंद होऊन जातील. बंदही झालत्या, पण असं अचानक चढउतार होऊ नयेत आणि हे चढउतार कायमचे बंद व्हावेत त्याच्यासाठी सुद्धा मी ही सेवा करणार म्हणजे पूर्ण करते आहे. स्वामी भक्तांना माझं एकच सांगणं आहे की सर्वांनी मनापासून सेवा करा. कितीही वाईट शक्ती असू द्या, कोणी कितीही नजरदोष लावलेला असू द्या, तुम्ही फक्त स्वामींचे चरण सोडू नका. स्वामी तुम्हाला त्या वाईट शक्तीपासून नक्की बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत. कारण स्वामींच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे ना, इतकी ताकद आहे की अक्षरशः कसलीही भूतप्रेताची ताकद म्हणजे कुणी तुमच्यावर काही करू द्या, कुठलीही आत्मा असू द्या, ती नष्ट होते म्हणजे होतेच. स्वामींच्या सेवेपुढे, गुरुचरित्र पारायणापुढे आणि नवनाथ पारायणापुढे कुठलीच वाईट शक्ती टिकत नाही. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव अतिशय रोमांचक असा अनुभव होता, अतिशय रोमांचक. कारण ह्या गोष्टी, हे प्रॉब्लेम, ह्या अडचणी प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतील. पती पतीमध्ये भांडणं किंवा अमावस्या पौर्णिमा आले की त्रास होतो किंवा एखादी वाईट शक्ती असते, आपल्याला दिसत तर नाही पण त्रास तर होत राहतो, असे चढ उतार होतात, हे प्रत्येकाच्या घरामध्ये चाललेलं असतं. तर तुमच्याही घरामध्ये असंच काही होत असेल तर घाबरून जाऊ नका. तुम्ही स्वामींची सेवा करा, नवनाथ पारायण करा, गुरुचरित्र पारायण करा, तुम्हालाही नक्की अनुभव येईल. तर हा छोटासा अनुभव होता पण अतिशय सुंदर असा अनुभव होता, अंगावर शहारे येण्यासारखा होता. कारण गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण जो करतो त्यालाच त्याची ताकद माहिती आहे काय आहे ते. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.